एकनाथ खडसे आणि मंत्री गिरीश महाजन यांच्यात अनेक शाब्दिक गौप्यस्फोट केला जातो आहे. मंत्री गिरीश महाजन यांनी एकनाथ खडसेंवर पलटवार करीत अनेक आरोप लावलेले आहेत.
एकनाथ खडसे यांची मानसिक स्थिती थोडी बिघडलेली दिसते, कारण वाटेल तसे बेछूट आरोप करायचे, त्यांना उठता बसता झोपता जागता फक्त मीच त्या ठिकाणी दिसतोय. आता नाशिकचा हा विषय गेल्या 9 वर्षापूर्वीचा आहे. म्हणजे ज्यावेळेला कुंभमेळा होता त्या कुंभमेळ्यामध्ये तिथे सर्व धर्मीय लोकांच्या बैठकी झाल्या, मिटिंग झाल्या, सर्वांनी मोठं सहकार्य त्या ठिकाणी केलं आणि त्यात तिथले मुस्लिम धर्माचे सर्वात मोठे गुरु धर्मगुरू शहरे खतीब त्यांना ते उपमा आहे, त्यांच्या भावाच्या मुलाचं लग्न होतं आणि कुंभमेळ्याच्या वेळेला आम्ही सर्वजण म्हणजे जवळपास त्या लग्नाला 20 ते 25 हजार जण हजर असतील. त्यामध्ये सगळे अधिकारी होते, सगळे पदाधिकारी होते, सगळ्या पक्षाचे आमदार, खासदार, नगरसेवक, महापौर सगळे त्या लग्नाला हजर होते. सगळे व्यापारी असतील, उद्योजक असतील, मोठमोठे सगळे त्या ठिकाणी हजर होते. आणि जो फोटो या ठिकाणी दाखवला जातो आहे त्यावर म्हटलं जातं आहे की त्या समोरचे ज्या मुलीवाले होते त्यांचे दूरचे नातेवाईक, मुलीच्या मावशीचे कोण मावसा का चुलत भाऊ हे दाऊदशी संबंधित आहेत, ते दाऊदचे नातेवाईक आहेत असं म्हणून त्या ठिकाणी फोटो दाखवला गेला. आणि त्याच वेळेला मग माननीय देवेंद्रजी गृहमंत्री होते, त्याच वेळेला आम्ही त्याची चौकशी करून घेतली, पोलीस अधिकाऱ्यांना CPंना सूचना दिल्या आणि त्याचा लेखी अहवाल तसा आलेला आहे की बाबा यांचा कुठलाही संबंध दूरदूरपर्यंत या ठिकाणी ज्यांनी आम्हाला आमंत्रण दिलेलं होतं त्यांचा कुठेही दाऊदशी संबंध नाही, हे लेखी उत्तर आलेलं आहे, सगळा अहवाल आलेला आहे, तोही देवेंद्रजीकडे आज या ठिकाणी तरी दाखवलेला आहे. परंतु पोटात कुठेतरी दुखतं आहे. आता या महाशयांना आमच्या खडसेंना 137 कोटी रुपये दंड, महसूल चोरला, स्वतःच्या शेतातला मुरुम 84 एकरमधला विकला म्हणून झालेला आहे. भोसरी MIDC प्रकरणामध्ये त्यांना आता 27 कोटी रुपये दंड झाला आणि त्यांच्या सगळ्या प्रॉपर्टी अटॅच झालेल्या आहेत. आता यांना पायात चप्पलसुद्धा घालायला पैसे राहणार नाही तशी अवस्था त्यांची झालेली आहे आणि म्हणून ते बावचळलेले आहेत, ते अक्षरशः बावचळलेले आहेत. आणि म्हणून काही करून आता माझं तर सत्यानाश झाला, मग हा कसा वर चालला, हा कसा पुढे चालला, मी याच्यावर काय आरोप करू, म्हणून अशा प्रकारचे जुने कुठेतरी आरोप शोधून काढले जात आहेत आणि म्हणून आज त्यांच्या या उद्वेगातून त्यांनी हा आरोप माझ्यावर केलेला आहे.
पूर्ववैमनस्यातून
तो कुंभमेळ्याच्या वेळी म्हणजे आज 9 वर्ष झाले असतील त्यावेळेचा 15-16चा हा विषय आहे, त्यावेळेचा हा फोटो आहे, मी मान्य करतो. आणि त्यावेळेलासुद्धा या विषयाची आम्हीच चौकशी करून घेतली की बाबा हे लोक खरंच कोण होते, काय होते, पण तो त्या ठिकाणी नंतर त्यात लेखी त्यावेळेचा रिपोर्ट आजही समोर या ठिकाणी आहे. त्याचा कुठलाही दाऊदशी दूरदूरपर्यंत संबंध त्या ठिकाणी ज्यांनी आम्हाला आमंत्रण दिलं होतं किंवा आम्ही बसलेलो होतो त्यांचा कुठेही त्यांच्याशी संबंध नाही आहे. परंतु खडसेंना आता पोटसू उठलेला आहे, त्यांचा तर फार सत्यानाश झालेला आहे, कुठेही त्यांचं राजकीय अस्तित्व राहिलेलं नाही, आर्थिकदृष्ट्या सुद्धा तर हे सगळे बुडालेले आहेत, कारण 167 कोटी रुपये तर त्यांना भरायचे आहेत आणि ते व्हाईटमध्ये भरायचे आहेत. त्यामुळे आता त्यांच्यावर वेळ इतकी बिकट आलेली आहे, त्यामुळे ते थोडेसे मानसिकदृष्ट्या त्यांची म्हणजे त्याचा बिघाड झालेला दिसतो थोडं त्यांच्या डोक्यामध्ये आणि त्यामुळे दररोज काही ना काही असे ते आरोप करत असतात.